मी एक महत्वाची व गंभीर बाब सरकारच्या निदर्शनात आणून देऊ इच्छितो मी काल माझ्या मतदारसंघातील गुळवंची गावामध्ये विष्णू हरिदास हा शेतकरी स्वतःच्या घरचे चोवीस ते अठ्ठावीस मशी शेतामध्ये चाराला घेऊन गेल्यानंतर संध्याकाळी सहा नंतर ज्यावेळेस स्वतः शेतकरी मशी घरी घेऊन जात असताना गावाच्या कडेल असणाऱ्या बंधाऱ्यामध्ये पाणी पिण्यासाठी गेले असता एम एस सी बीची तार तुटून त्या पाण्यामध्ये पूर्ण करंट लागला होता आणि त्याच्यामध्ये तीन वर्षापासून दहा वर्षाच्या वयाच्या मशीनचा एकाच वेळेस चोवीस मशीनचा मृत्यू झालेला आहे त्याच्यामध्ये तात्काळ आपण आदेश देण्यात यावेत की ही काय आपत्ती नाही आपत्तीच्या दराप्रमाणे नाही परंतु बाजार मूल्याप्रमाणे त्या शेतकऱ्यांना त्याची किंमत मिळली पाहिजे तात्काळ त्या शेतकऱ्याला एकही गुंठा जमीन नाही पूर्ण दहा ते बारा जण त्या घरामध्ये राहतात ते, ते सर्वजण त्याच्यावरती उदरनिर्वाह त्यांचा आहे त्यामुळे लेंदी प्रोसेस न करता तात्काळ त्याचे पंचनामे आज सकाळी केलेले आहेत परंतु त्याचा जो लागणारा म्हणजे भरपाई जे ती ते आपण आपल्या माध्यमातून तात्काळ देण्यात यावी नाहीतर त्या कुटुंबाला उदरनिर्वाह करण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात अशाच पद्धतीची घटना